स्वराज्याची जबाबदारी आहे याची जाणीव ठेवून छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं. मित्रांनो, गिरणारे या ठिकाणी या एकदंत कृषी सेवा केंद्रामध्ये हा मित्र आपण व्हिडिओ पाहू शकता, पिंपळके नावाचा हा मित्र आहे, तर हा त्या ठिकाणी काम करत असतो. मित्रांनो, या मित्राला जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के अपंगत्व आहे पायामध्ये, तरी हा मित्र आपल्यावर काहीतरी घरची जबाबदारी आहे यासाठी हा मित्र प्रामाणिक प्रयत्न करतोय. आपण पाहू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी आपलं काम प्रामाणिकपणे पार पाडतोय. ज्यावेळी मी या मित्राशी चर्चा केली त्यावेळेस हा मित्र सांगतो की माणूस शरीराने अपंग असला तर चालेल, परंतु माणूस मनाने अपंग नसला पाहिजे. ही शिकवण खऱ्या अर्थाने मला विचार करायला भाग पाडले आणि म्हणूनच म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यावा. मित्रांनो, माणूस शरीराने अपंग असला तर चालेल, पण मनाने तुम्ही खचू नका, मनाने तुम्ही अपंग होऊ नका. हेच आपण छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज आणि ह्या भावाकडनं देखील शिकू शकतो. सर्वांना जय शिवराय.